नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक गोडाची रेसिपी बघणार आहोत. आज आपण गव्हाच्या पिठाचे मालपोहे बनवणार आहोत. यामध्ये मी मैद्याचा किंवा खव्याचा वगैरे वापर केला नाही आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि इथे पाव वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे. तसेच दूध घेतलेलं आहे 1 ग्लास, 1 चमची बडीशोप वाटून घेतलेली आहे, अर्धी चमची वेलची पूड, 1 चमची साखर आणि 1 ते 2 चमची साय घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जे साहित्य घेतले ते एकत्र करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी इथे गव्हाचं पीठ, रवा, वेलची पूड, इथे मी साखर घालून वेलचीची पूड करून घेतलेली आहे. तसेच बडीशोप देखील इथे मी थोडीशी कुटून घेतली जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येईल. तसेच साखर घालून घेते. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे पिठी साखर देखील डायरेक्टली घालू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम दूध घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल. गरम करून साधं केलेलं हे दूध आहे ते आपण थोडं थोडं ह्यामध्ये घालूयात. मिश्रणाच्या गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. काही जण ह्यामध्ये मैद्याचा देखील वापर करतात, तसेच काही जण ह्यामध्ये खवा देखील घालतात. खवा असेल तर तो देखील तुम्ही इथे 1 ते 2 चमची घालू शकता. मिश्रण छान एकजीव करून झाले. आता आपण ह्यामध्ये जी साय घेतले ती देखील घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवूया. तुमच्याकडे जर का जास्त वेळ असेल तर तुम्ही हे 1 तास तरी झाकून ठेवा. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. इथे मी 1 वाटी साखर घेतली आणि तेवढंच आपण इथे पाणी घेणार आहोत. तसेच मी ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर देखील घालते. तुमच्याकडे जर का केशर असेल तर तुम्ही केशर देखील ह्यामध्ये घालू शकता. आपल्याला इथे एक तारी पाक वगैरे करून घ्यायचं नाही, फक्त जिथपर्यंत ही साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण उकळू द्यायचं आहे.
साखर छान पाण्यामध्ये विरघळलं आहे. आता थोडीशी एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया. ह्यामध्ये मी थोडासा खायचा पिवळा रंग घालते. हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही घाला, अदरवाईज स्किप केला तरी देखील चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हा पाक थोडासा फक्त मला चिकटसर जाणवतोय. बस इथपर्यंतच आपल्याला हा उकळवून घ्यायचा आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी अशी पसरट कढई घेतली आहे. अशा पद्धतीच्या कढईमध्ये शक्यतो असे हे मालपुए बनवा, कारण जर का तुम्ही खोलगट असं भांडं घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला असे एका वेळेला जास्त मालपुए टाकता येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे पसरट कढई असेल अशाच ह्याच्यामध्ये तुम्ही हे करा. आता दोन्ही बाजूनी साधारणतः एक एक मिनिट इतकंच आपल्याला हे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. नंतर आपण पूर्णतः तेल निथळून हे काढून पाकामध्ये घालणार आहोत. जर का तुम्ही पाकामध्ये नाही घातले तरीसुद्धा चालेल, परंतु पाकामध्ये जर घातलं तर जास्त वेळ ठेवू नका, अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये लगेच ते बाहेर काढा, नाहीतर ते जास्त नरम होतील. माझ्याकडनं चुकून एक व्हिडिओ क्लिप डिलीट झाल्यामुळे मी ते ह्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकली नाही आहे, परंतु तुम्ही जेव्हा तेलातनं ते मालपुए काढतील तेव्हा एकदम त्यातलं तेल निथळून घ्या आणि नंतरच ते पाकामध्ये घाला आणि मग तुम्ही ते सर्व करू शकता. अशा प्रकारे मालपुए नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच अशाच नवनवीन रेसिपीसाठी Cook With Nishu चॅनलला नक्की फॉलो करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.